आणि यानंतरची महत्त्वाची आणि मोठी बातमी बातमी कुर्ला बेस्ट बस अपघात संदर्भातील. कुर्ला बेस्ट बस अपघातामध्ये आता एक मोठी माहिती समोर येते. चालक संजय मोरे हा एक डिसेंबरला चालक म्हणून कामावरती रुजू झाल्याची माहिती आहे. चालकाचं वय चौपन्न वर्ष असून याआधी तो अन्य ठिकाणी कामाला होता. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीमध्ये आरोपी चालकानं याआधी कुठलेही मोठं वाहन चालवलं नसल्याची माहिती देखील समोर येते. अनुभव नसताना मोठी बस चालवायला देणारे नेमके कोण हा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे आणि याबाबत पोलीस तपास देखील सुरू आहे. आरोपीच्या वैद्यकीय तपासणीमध्ये त्यानं मद्यपान केलं नसल्याचं देखील समोर आलेलं आहे. बसमध्ये कोणतीही तांत्रिक बिघाड नव्हती असं देखील समोर आलंय. कुर्ला बस अपघातामध्ये आरोपी बस चालक संजय मोरेला अटक झालेली आहे. आरोपी संजय मोरेचं वय चौपन्न आहे आणि ह्या आरोपीवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अपघातामध्ये आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू झाल्याची आकडेवारी समोर येते आणि जवळपास एकतीस प्रवासी हे जखमी झाल्याची माहिती आहे. कुर्ल्यामधील एल बी एस रोडवरील आंबेडकर नगर जवळील ही घटना आहे. जखमींवरती सायन आणि भाभा रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत आणि इतर जे काही खाजगी रुग्णालय आहेत त्या ठिकाणी देखील उपचार सुरू आहेत. काल रात्री हा अपघात घडलेला आहे आणि अपघात झाल्यानंतर पाच जणांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर काही जखमींना रुग्णालयामध्ये नेण्यात आलं आणि या जखमींमध्ये अतिगंभीर जे रुग्ण होते त्यांचं मृत्यू झालेला आहे. यामध्ये तीन जणांचा मृत्यू झालेला आहे आणि आतापर्यंत जी आकडेवारी समोर येते यामध्ये आठ जणांचा मृत्यू झालेला आहे, एकतीस जण जखमी झाले.
सद्यस्थितीत आम्ही आर टी ओचे अधिकारी घटनास्थळाची पाहणी करायला आलो आहोत, जिथे काल ही घटना घडलेली आहे. अम, कालही आमचे अधिकारी इकडे येऊन गेलेत आणि आजही आम्ही बघतोय. त्याच्यावरून जे काही निष्कर्ष निघेल तो आमच्या अहवालात येईल, त्याचा समावेश आमच्या अहवालात असेल. त्याची अजून सगळीच माहिती एकत्रित करायची आहे. सद्यस्थितीत आम्ही फक्त वाहनाची माहिती घेतली आहे, कारण अ, चालकाच्या बाबतीत अजून सगळी माहिती, त्याचं नावासकट सगळ्या गोष्टी आम्हाला बेस्टकडून यायच्या आहेत. ते आले की मग आम्ही त्याचे डिटेल्स चेक करू आणि वाहनाचे डॉक्युमेंट्स ओके आहेत सगळे, म्हणजे व्हॅलिड आहेत.
आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर अपडेट आपण जाणून घेऊया. भाभा रुग्णालयाच्या बाहेरून अनिल सावरे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. अनिल, आतापर्यंत जी जखमींची संख्या आहे ते आपल्या समोर आहे, मात्र मृतांच्या संख्येमध्ये वाढ झालेली आहे. आठ जणांचा मृत्यू झालेला आहे. भाभा रुग्णालयामध्ये काय हालचाली सुरू आहेत? उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे देखील येणार असल्याची माहिती आहे. या क्षणापर्यंत काय नेमकं घडलंय त्या ठिकाणी?
नक्कीच त्याच्याच पाहायचं झालं तर काल जो कुर्ल्यामध्ये जो बेस्ट अपघात झाला, संजय मोरे या चालकाने जी जी गाडी वाहन जे आहे अवैधरित्या जो चालवलेले आपल्याला पाहायला मिळते, त्याच अपघातामध्ये जे आपण पाहू शकतो काल अडतीस जणां जखमी झाले होते. अडतीस जणांपैकी आपण पाहू शकतो बाबा हॉस्पिटलमध्ये अडतीस जणांना दाखल केल्यानंतर सोळा जणांना काल उपचारादरम्यान सोडल्यानंतर आपण पाहू शकतो बावीस जण होते. बावीस जणांमधून पंधरा जण हे खाजगी रुग्णालयात गेले. त्यात आपण पाहू शकतो सात जण या रुग्णालयात आतापर्यंत दाखल आहेत. त्यामध्ये पाहू शकतो तीन महिला आहेत, तीन महिलांमध्ये एक बालिका आहे आणि चार पुरुष आहेत. त्या चार पुरुषांमध्ये आपण पाहू शकतो एक पुरुष आता आता जो आहे गंभीररित्या त्याची परिस्थिती गंभीर आहे असं आपण डॉक्टरांशी आता बातचीत केली असं आपल्याला अशी माहिती मिळते. पाहायचं झालं तर सायन रुग्णालयामध्ये काही वेळापूर्वीच एकाचा मृत्यू झालेला सुद्धा आपल्याला पाहायला मिळते. तेजस,
अगदी अनिल, आपण पाहतोय बाबा रुग्णालयामध्ये आता किती रुग्ण किती रुग्णांवरती उपचार सुरू आहेत, आपण ह्या ठिकाणाची सगळी अपडेट घेत आहात. डॉक्टरांनी काय माहिती सांगितलेली आहे, अतिगंभीर किती रुग्ण आहेत आणि साधारणतः जर जखमी असलेले जे रुग्ण आहेत त्यांच्याबाबतची काय माहिती समोर येते?
नक्कीच तेजस, आपण मगाशी सांगितलं की ते तीन महिला आहेत. तीन महिलांमधील दोन महिला वरिष्ठ महिला आहेत आणि एक लहान बालिका आहे. त्यामध्ये आपण पाहू शकतो चार पुरुष आहेत. त्या चार चार पुरुषांमधील एक पुरुष हा गंभीररित्या जखमी झालेला आणि तो उपचारादरम्यान त्याचं काही होऊ शकतं असं डॉक्टरांकडून सांगितलेलं आहे. मात्र आपण पाहू शकतो डॉक्टरांशी बातचीत केलं असता डॉक्टरसुद्धा काही जे रुग्ण आहेत त्यांच्याबद्दल सांगण्यास टाळाटाळ करत आहेत. तेजस,
अनिल, आपण पाहतोय ह्या चालकाला अटक करण्यात आलेली आहे, सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि जी आता पोलीस तपासामध्ये जी माहिती समोर येते यामध्ये बसमध्ये कोणतंही तांत्रिक बिघाड नव्हतं. एक डिसेंबरला हा चालक कामावरती रुजू झालेला होता आणि त्यानंतर हे मोठं वाहन त्याच्या ताब्यातमध्ये देण्यात आलेलं होतं. बेस्ट प्रशासनाकडून काही माहिती देण्यात आलेली आहे का की यामध्ये हलगर्जीपणा कुणी केलेला आहे, चालकाबद्दल काही माहिती देण्यात आलेली आहे का? अगदी थोडक्यात अनिल.
नक्कीच त्याच्यात आपण पाहू शकतो आर टी आर टी ओच्या अधिकाऱ्यांशी आपण बातचीत केली असता आर टी ओच्या अधिकाऱ्यांनी बेस्ट बसची जी आहे ती पाहणी केलेली आहे. बेस्ट बेस्ट बसमध्ये कोणताही तांत्रिक बिघाड नव्हता असं आर टी ओ अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र हा जो चालक आहे एक डिसेंबरला कामावर चढला होता, त्याच्याकडे जे लायसन्स होतं, जे हेवी लायसन्स होतं, त्या लायसन्सच्या बेसवर बेस्ट बस बेस्ट कर्मचाऱ्यांनी त्यांना कामावर घेतलं. मात्र त्याचा कोणत्याही प्रकारचं प्रशिक्षण न देता त्या चालकाला जे वाहन चालवलं दिलं आणि त्याला ते वाहन चालवता आलं नसल्यामुळे हा अपघात झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
अगदी हम्म अगदी धन्यवाद अनिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
जगदीश.